करेक्ट? किंवा मी म्हटलं की नाकाच्या सुद्धा बाजूला, तर लॅटरल टू the nose, म्हणजे सेंटर लाईन पासून लॅटरल, सेंटर लाईन पासून, म्हणजे इकडनं इकडे म्हटलं तर मी म्हणालो कानाच्या मीडियल साईडला, म्हणजे कानापासून नाकाकडे. करेक्ट? तर ते रिलेटेड व्हॅल्यूमध्ये आपण या टर्म वापरतो. लक्षात आल्या तुमच्या टर्म? ओके. तर आपल्याकडे आता याप्रमाणे आपलं कवटीमध्ये हात आठ हाडं आहेत. हृदय आपलं साधारणतः एका मिनिटाला बहात्तर वेळा धडधड करतं. तुम्ही कधी पल्स मोजली? आता तुम्ही ते बीपी बघायचं शिकलात ना तुम्ही, ब्लड प्रेशर बघायचं, तर जे आपण पल्स बघतो अशी पाल्पेट, तुम्ही सगळ्यांनी बघितली पाल्पेट करून पल्स आपापली स्वतःची तरी बघितली का? तर हे साधारणतः ठोके ॲव्हरेज ठोके बहात्तर असतात. जशी आपलं शरीर लहान असेल तर ठोके जास्त असतात, शरीर मोठं असेल, जास्त हेवी हेल्थी असेल तर थोडे ठोके कमी असतात, कारण हृदयाला तेवढं रक्त पुरवायला लागतं. माझा जाड आहे, अजून थोडा जाडा झालो तर रक्त पुरवायला अजून थोडा वेळ घेईल हार्ट, करेक्ट? म्हणून ठोके थोडेसे कमी होतात. म्हणून हत्तीचे ठोके एकदम कमी असतात आणि ससाचे ठोके एकदम जास्त असतात. आपल्याला वाटतं की अरे ससा छोटूसा, त्याला ठोके कमी पाहिजेत ना, पण सस्याचे ठोके खूप जास्त असतात, एकशे ऐंशी वगैरे ठोके असतात ससाचे एका मिनिटाला, आणि हत्तीचे चाळीस असतात. जेवढा तो मोठा, किंवा तुमचं एक्झरसाईज रोजचा चांगला असेल, तुम्ही चांगले बॅडमिंटनपटू असाल तर तुमचं हृदय हळूहळू व्यायाम करून मोठं होतं आणि म्हणून तुमचे ठोके कमी राहतात, बीपी कमी राहतात. म्हणजे एक्झरसाईजने आपल्या हार्टचा पण स्ट्रेंथ कमी होतो. पण आपली कुडी खूप बारीक असेल तर तुमचे ठोके बहात्तर ऐवजी ऐंशी कॉमनली असतात. आलं लक्षात? तर ही साधारणतः ॲव्हरेज ठोके असतात. तर ते बहात्तर तुम्ही ऐकता, पण आम्हाला त्याच्यातले चार भाग माहिती असतात. आता हे कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम मधला हार्ट त्या रक्त पुरवतो, अन्न पुरवण्यासाठी रक्ताभिसरण सिस्टीम सी व्ही एस ज्याला म्हणतो. तर त्या हार्टमध्ये चार प्रकारचे ठोके असतात आणि म्हणून आपण जर इथे ऐकलं तर लबडब लबडब असे दोन आवाज ऐकू येतात. इथे ऐकलं तर दोन आवाजाचा एक ठोका होतो आणि इथे पाहिलं तर आपल्याला हाताला फील होतो तो एक ठोका. आलं लक्षात? पण इथे पाहिलं हार्टला तर त्याला दोन आवाज ऐकू येतात. त्याच्याही पुढे आणखी फाईन आवाज असतो जो आपल्याला पटकन कळत नाही, पण आजार असेल हार्टला तर तुम्हाला असं येतं, म्हणजे काहीतरी हार्टला प्रॉब्लेम आहे, कारण तो एक ठोका येताना होतोय, दुसरा ठोका येताना होतोय, म्हणजे हार्ट आपलं सगळं कामातून कमी झालंय, त्याचे वॉल काम करत नाही, तेव्हा असा आवाज येतो. एका ठिकाणी आवाज येतो म्हणजे चार आवाज येतात. ॲक्च्युली हार्टला आपल्या चार आवाज असतात. एक पहिला वरचा भाग असतो, ते हार्ट दाखवू जेव्हा बघू, की तो आकुंचन पावताना एक ठोका, दुसरा खालचा भाग आकुंचन पावताना दुसरा ठोका, त्यानंतर तिथे एक वॉल असतो मायट्रल वॉल नावाचा, त्याला तिसरा ठोका, आणि एक असतो ॲओर्टिक वॉल, तो चौथा ठोका. असे चार ॲक्च्युअल ठोके असतात. म्हणजे.